नमस्कार, मी प्रीती, एच के रेसिपी मराठीमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत झटपट अशी अंडा भजी रेसिपी. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर अंडा भजी बनवण्यासाठी आपण इथे घेतलेला आहे एक वाटी कांदा, हा इथे मी बारीक चिरून घेतलेला आहे. त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये घेणार आहोत अर्धी वाटी बेसन, दोन चमचे कॉर्नफ्लॉवर, अर्धा चमचे हळद, थोडंसं हिंग, त्याच्यानंतर अर्धा चमचे याच्यामध्ये आपण आमचूर पावडर टाकणार आहोत. नंतर इथे मी चार मिरच्या घेतलेल्या आहेत बारीक अशा कट करून, थोडीशी कोथिंबीर, त्यानंतर चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे. आणि इथे मी आपल्याला तीन अंडी घेतलेली आहेत. आता हे आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. जसं आपण भजीसाठी बनवतो तसं हे आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे बघा, अशा प्रकारे आपण मिक्स केलेलं आहे. आता आपण याची भजी बनवणार. तर आपण इथे तेल गरम करत ठेवलं आहे. आता आपण याच्यामध्ये भजी टाकणार. आपल्याला थोडी थोडी टाकायची आहे, छोटी छोटी. ही भजी ना अशी फुगते भरपूर आणि मोठी होते, त्यासाठी आपल्याला अशी छोटी छोटीच टाकायची आहे. आणि टेस्टला तरी भारीच लागते एकदम. बघा, अशी आपल्याला थोडी थोडी टाकून घ्यायची. आता आपण ही पलटी मारून घेऊया. हे बघा, छान असा कलर आलेला आहे. आता आपल्याला दुसरी साईड सुद्धा अशीच छान अशी करून घ्यायची आहे. तर हे बघा, ही आता आपली अंडा भजी रेडी झालेली आहे. आता आपण ही काढून घेणार आहोत. हे बघा, छान कलर आलेला आहे आणि मस्त झालेलं आहे एकदम. जास्त वेळ सुद्धा लागत नाही, झटपट अशी ही अंडा भजी रेडी होते. आपण दुसरी सुद्धा अशीच करून घेणार आहोत. छोटी छोटीच टाकायची.
हे बघा, आता अशा प्रकारे आपण सगळी भजी बनवून घेणार आहोत. तर इथे आपली झटपट अशी अंडा भजी इथे रेडी झालेली आहे. तुम्ही पाहू शकता किती छान झालेली आहे, एकदम स्पंजी झालेली आहे, एकदम फुगलेली आहे ही भजी आणि टेस्टी तर खूप भारी लागते. आणि जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.